ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी माझ्यासाठी राजकारण सोडलं असतं असं वक्तव्य केलं होतं. त्यास उत्तर देताना राजकारण सोडले असते की नाही माहिती नाही, मात्र 2009 साली मी निवडणूक लढवावी अशी लोकभावना असतानाही पंकजाताईंसाठी मी आमदारकी सोडली. बहिणीच्या प्रचारावेळी घोषणा देणारा मी पहिला होतो, असे विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी म्हटले आहे. गोपीनाथ मुंडेंचे निधन अपघात की घात हा मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे. साहजिकच माझ्या मनातही शंका आहे. सामान्य लोकांना सीबीआयचा अहवाल मान्य नाही. मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचे समाधान हे सरकार करणार आहे का, असा प्रश्न विचारत धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा पंकजा मुंडेंच्या उत्तरावरून प्रश्न उपस्थित केला आहे. 2 दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. जर मुंडे साहेबांच्या मृत्यूची चौकशी करायची असेल तर सुरुवात राष्ट्रवादीच्या नेत्यांपासून करावी लागेल, असे पंकजा यांनी म्हटले होते. एका कार्यक्रमात बोलताना धनंजय मुंडेंनी सरकारचे अपयश, मंत्र्यांचे घोटाळे, राज्यातील परिस्थिती आणि गोपीनाथ मुंडे मृत्यूचे प्रकरण, बीडचे राजकारण आणि स्वतःवरील आरोपांना उत्तरे दिली. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1ची पार्टी आहे. स्थानिक पातळीवर मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. जनतेचा पाठिंबा आणि विश्वास आमच्या बाजूने आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीलाच अग्रस्थान मिळेल, असा दावाही मुंडे यांनी केला. तसेच लोकसभा निवडणुकीचा उमेदवार ठरला असून तो मी नव्हेच, असेही मुंडे यांनी सांगितले आहे.